नमस्कार. नाचू कीर्तनाची रंगी ज्ञानदीप लावू जगी आणि आपल्या ज्ञानाच्या शक्तीच्या माध्यमातून संपूर्ण जगाला वेड लावणाऱ्या, अगदी भक्तिमय वातावरणानं तल्लीन करून ठेवणाऱ्या आपल्या आदरणीय माननीय शिवलीलाताई पाटील यांचं आपल्या सतर्क इंडिया न्यूजमध्ये स्वागत. प्रेक्षकांना प्रतीक्षा लागून राहिली चॅनलवर कधी येतात आणि आज चरेगावकरांचं मी प्रथमतः आभार मानते, या चॅनलवर आणण्याचा योग आला. सर्वांचं प्रथमतः धन्यवाद चरेगावकरांना. मॅडम, एवढ्या वर्षांची सेवा एवढ्या लहान वयामध्ये अगदी एक स्त्री आणि तुम्ही आपणही त्री स्त्री आहात आणि स्त्री शक्तीकडून पहिल्यांदा आपल्या कार्याला, आपल्या शक्तीला, आपल्या प्रत्येक गोष्टीला प्रथमतः सलाम मॅडम. स्त्री ही जगाची अर्धांगिनी आहे. स्त्री नसेल तर आपण नाही जगाची कल्पनाच करू शकत नाही आहे. तर मला असं वाटतं की स्त्रीला आरक्षण मिळालं आहे पण संरक्षण कुठेतरी कमी पडतं. आत्तापर्यंत आपण आपण ठेवतोच आहे, सगळ्यांना आपण माहीत आहे की आरक्षणापेक्षा संरक्षणाची जास्त गरज आहे. काय सांगाल?
रामकृष्ण हरी. प्रथमतः स्त्री हे स्वतःमध्ये परिपूर्ण आहे. आपलं शास्त्र असं सांगतं, यत्र नारीस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. ज्या ठिकाणी स्त्रीचा सन्मान केला जातो तिथेच परमात्म्याचा वास आहे, हे शास्त्र आहे. पण हे प्रत्येकाच्या मतीमध्ये प्रकाशित असेल असं नाही आहे, कारण सगळीच माणसं शास्त्राने जगतात किंवा त्या अनुषंगाने जगतात असं नाही आहे. स्त्रीच्या संरक्षणाचा विचार करायला गेलं तर स्त्री एक असं व्यक्तिमत्व आहे, the woman is an ideal manager. सगळ्यात मोठी व्यवस्थापक स्त्री आहे. जर तिला स्वतःची ओळख जाणून घ्यायची असेल तर तिने संतांकडे, महापुरुषांकडे बघावं. कारण कोणलंही व्यक्तिमत्व असू द्या, आम्हाला जगाच्या मालकाला जागं जरी करायचं असेल तरी रखमाईला सांगावं लागतं. आम्हाला जगाच्या मालकापर्यंत पोहोचायचं असेल रखमाईला विनवणी करावी लागते. प्रत्येक ठिकाणी स्त्रीत्वाशिवाय पूर्णत्व नाही आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण आपली ओळख करून घेणं फार गरजेचं आहे की माझ्यात किती ताकद आहे. कारण आपल्या अस्तित्वाचा विचार करायला गेलं तर समाजाचा दृष्टिकोन बघून बघून आपण स्वतःलाच अंडर एस्टिमेट करत जातो, ग्राह्य धरत जातो की मी एक स्त्री आहे, मी हे करायला पाहिजे का, मी अशी आहे, मी हे असं असायला पाहिजे का. तर स्त्रीने दोन जबाबदाऱ्या फार सामर्थ्याने सांभाळला पाहिजे. घरातली नाती टिकवता आली पाहिजे आणि समाजातली भीती घालवता आली पाहिजे. ह्या दोन गोष्टी बाईला सांभाळता आल्या ना, ती जी बाई ज्या घरामध्ये नम्रतेनं जगते त्याच बाईला समाजामध्ये परपुरुषाने जर आपल्याकडे वाईट नजरेनं बघावं त्याला उत्तर देता आलं पाहिजे. आणि ज्या बाईला परपुरुषाला उत्तर देता येतं आहे त्याच बाईला घरातल्या मोठ्यांचा आदरही करता आला पाहिजे. हे दोनही संयम व्यक्तिमत्व बाईकडे असतं. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा सांगतात, धन्य माता पिता तयाचिया, पण त्याचं वर्णन असं आहे, कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक. आधी स्त्रीला फार मोठा अधिकार संप्रदायात दिला गेलेला आहे.
सगळ्यात पहिल्यांदा परमार्थ जिला सांगितला ती उमा आहे. आदिनाथ उमा बीज प्रगटले, म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा परमात्मा, सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा तत्व परमार्थाचं हे भगवान शंकराने उमेला म्हणजे पार्वतीला सांगितलेलं आहे. थोडक्यात मला काय सांगायचं आहे की सगळ्यात पहिल्यांदा स्त्रीने स्वतःची जाणीव करून घेतली पाहिजे की मी कोण आहे, मी कशी असली पाहिजे, मी कशी असली म्हणजे मला त्रास होणार नाही किंवा मी कशी असली म्हणजे मला त्रासाला तोंड देता येईल. कारण त्रास होणार नाही असं नाही आहे, त्रास होणारच आहे, चकारात्मक आहे ते. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करताना मग तो स्त्री असू द्या नाही तर पुरुष, तुम्हाला विरोधाभास, तुम्हाला जे काही प्रोत्साहित करणारे व्यक्तिमत्व फार कमी असणार आहेत. तुम्हाला कम्पेअर कम्पॅरिझन करूनच इथं मांडलं जाणार आहे की तू स्त्री आहेस, तू बाई आहेस, हे कम्पॅरिझन होणारच आहे. पण या चकारात्मक भूमिकेला म्हणजे हे होत असताना सुद्धा मी कुठल्या अनुषंगाने उभं टाकलं पाहिजे म्हणजे मला ते टाळता येईल किंवा मला त्याला तोंड देता येईल. आणि मला असं वाटतं की हा विचार करायला परिपूर्ण आहेत बायका. जे व्यवस्थापन एखादी घरातली स्त्री करते ना, ते व्यवस्थापन मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकाला सुद्धा जमत नाही. जे मॅनेजमेंट घरातली माझी आई करते, तुमची आई करते, समाजातली प्रत्येक स्त्री करते. त्याच्यामुळे याच्या पलीकडे जाऊनही स्वतःची ओळख निर्माण करून, स्वतःचं सामर्थ्य मोठं करून, मी स्त्री आहे याचा कुठेच लवलेश न लागू देता मी एक सामर्थ्यवंत, प्रबळ, वृद्धिंगत व्यक्तिमत्व आहे हे जेव्हा प्रत्येक स्त्रीला वाटेल तेव्हा स्त्रीचा अधिकार हा समाजाला दिसेलही, स्त्रीत्वाची जाणीव जगाला होईलही आणि अगदी प्रत्येक पुरुष किंवा प्रत्येक व्यक्तिमत्व याचा आदर करेल जेव्हा प्रत्येक स्त्री स्वतःची जाणीव समाजाला करून देईल. हे आपल्या हातात आहे. जसं आपण पुढच्याकडनं अपेक्षा ठेवतो तसं आपल्याकडनं काही अपेक्षा समाजाला असतात. त्या सगळ्या अपेक्षा, त्या सगळ्या रूढी परंपरा, हे सगळं हे सगळं दृष्टिकोनात घेऊनही मला स्वतःची ओळख कशी निर्माण करता येईल हे सगळं बघून मला असं वाटतंय बाईचं संरक्षण जेवढं पुढच्याच्या हातात आहे तेवढं स्वतःच्याही हातात आहे. एखादी स्त्री नजरेत नजर घालून बोलणारी असेल तर त्या पुरुषाला एकदा तरी लाज वाटते की या व्यक्तिमत्वाला आपण त्रास देतोय, जी छत्रपती शिवरायांची लेक आहे, जी अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुलेंची लेक आहे, हे कळतं जेव्हा एखादी स्त्री सामर्थ्याने नजरेत नजर घालून मिळवते. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जसा प्रत्येक पुरुषांकडे आपण म्हणतो की बाईला सन्मानाने बघावं, त्यासाठी प्रत्येक स्त्रीने आधी स्वतःची ओळख करून समाजाला द्यावी, सांगावं की माझं काय अधिकार आहे, माझं काय सामर्थ्य आहे. हे सांगितल्याशिवाय पुढचं व्यक्तिमत्व आपला आदर करणार नाही. आणि मला प्रत्येक पुरुषाला किंवा समाजातल्या व्यक्तिमत्वांना सांगायचं आहे की जोपर्यंत तुम्हाला स्त्रियांचा आदर करता येत नाही तोपर्यंत विठेवरचा मालक तुम्हाला कृपा करणार नाही, हे शास्त्र आहे.
तरी पण आरक्षण महत्त्वाचं की संरक्षण जास्त, दोन्हीपैकी जास्त कोणतं महत्त्वाचं आहे मॅम?
महत्त्वाचं तसं फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे. आरक्षण आता कसा विचार करायला गेलं तर आरक्षणाचा असाही काही फायदा होत नाही आहे. म्हणजे जसं एस टी बसेसमध्ये राखीव जागा बायकांच्या असतात, पण बसलेले पुरुषच असतात आणि अशी कुठलीच बाई म्हणू शकत नाही त्याला उठ माझी राखीव जागा आहे. आणि राखीव जागा हे काय झालं, उलटं राखीव जागा आहे ना हे आम्हाला जाणीव करून देतात की आम्ही काहीतरी वेगळे आहोत, आम्ही तुमच्यासारखे नाही आहोत. माझ्या पर्सनली विचार केला तर मला संरक्षण स्वतःची स्वतः करणं आरक्षणापेक्षा जास्त महत्त्वाचं वाटतं.
अपेक्षा माझी पूर्ण झाली, कारण मला संरक्षणच पाहिजे होतं. तर प्रेक्षक, अगदी मॅडमनी अगदी माझ्या मनातली म्हणजे व्याख्या बोललेली आहे, कारण आत्ता संरक्षण महत्त्वाचं आहे, कारण आरक्षण तुमचा जीव वाचवू शकत नाही, पण संरक्षण नक्कीच तुमचा जीव वाचवू शकतं. आणि आत्ताच मॅडमनी सांगितलं की शिवरायांची शिवरायांच्या भूमी जन्म घेतलेली शिव जिजाऊंची लेक जी आहे तिनंही स्वतःचं संरक्षण केलंच पाहिजे.